Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी श्रावण महिना हा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळामध्ये असणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा करतो, सेवा करतो. जितकी जास्त सेवा आपल्याला करणं शक्य होईल तितकी आपण सेवा आहे ती करतो, कारण हा महिना आहे तो त्यांच्या सेवेसाठी समर्पित असतो, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपण या महिन्यातच शिवलीला अमृताचे पारायण आहे ते नक्कीच करावं, कारण की आपण इतर महिन्यांमध्ये किंवा इतर वेळेस आपण इतर ग्रंथांचे पारायण करतो. शक्यतो करून शिवलीलामृताचं पारायण हे केलं जात नाही. याला काही असं कारण नाही, पण शक्यतो करून लोकं करत नाहीत, श्रावण महिन्यामध्येच करतात. तर आपण यावेळेस काय करतो इतर वेळेस की स्वामीचरित्राचं करतो, गुरुचरित्र आहे याची पारायण आहे ते आपण नेहमी करत असतो आणि ती कधीही केली तरी चालतात. त्यामुळे आपण या महिन्यामध्ये शिवलीला अमृताचं पारायण आहे तो शक्यतो करून आहे ते करायचं आहे, कारण या शिवलीलामृताचं पारायण केलेल्याचं खूप पवित्र असं हे हा जो ग्रंथ आहे याचं पारायण केल्याने आपल्याला त्याचा खूप असा फायदा होतो. शक्यतो करून या महिन्यामध्ये प्रत्येक घरात आहे ते हे पारायण आहे ते केलं जातं. तर ते पारायण आहे ते कशा पद्धतीनं करायचं आहे, त्याचे नियमाटी काय आहे, त्याची पूजा मांडणी आहे ते आपल्याला करायची आहे की नाही, पारायण कशा पद्धतीने करावं, किती दिवसाचं करावं, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती मिळेल आणि तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर या पद्धतीने नक्कीच तुम्ही करू शकता. शिवलीलामृताचं पारायण हे का करावं, ते का करायचं असतं? आपल्या कोणत्याही इच्छा असू द्या, त्या आपल्या पूर्ण व्हाव्यात किंवा आपलं जे मागच्या जन्मीचं पाप असेल किंवा या जन्मी हे आपल्या नकळत आपल्या हातून जे झालेलं जे पाप असतं ते नष्ट होण्यासाठी, आपल्या संसारिक कोणत्याही अडचणी असू द्या, अगदी कोणत्याही प्रकारच्या मूल न होणे किंवा मानसिक त्रास असणे, शारीरिक त्रास असणे, आर्थिक अडचणी असू शकतात, कोणाची कोणतीही अडचण असू शकते, नोकरी न लागणे, बऱ्याच प्रकारच्या अशा अडचणी असतात. त्या सर्व काही अडचणी दूर करण्यासाठी हे जर पारायण जर आपण जर केलं तर याचं आपल्याला नक्कीच फळ आहे ते मिळतं. त्यासाठी आपण हे पारायण आहे ते करायचं आहे. हे पारायण करण्यासाठी श्रावण महिन्यातील आपण कोणत्याही दिवशी या पारायणाला सुरुवात आहे ती करू शकतो, कारण श्रावण महिन्यातील हा प्रत्येक दिवस ना दिवस हा पवित्र आणि शुभ असतो. त्यामुळे आपण कोणत्याही दिवशी या पारायणाची सुरुवात जरी केली तरीही चालू शकते. आता याची मांडणी आहे ती करायची असते का, तर तुम्ही देवघरासमोर जर बसून जर पारायण करणार असेल तर आपल्याला मांडणी करण्याची काहीच गरज नाही. आपण देवघरासमोर बसून वाचन आहे ते करू शकतो. पण आपल्याला जर देवघरासमोर बसून करण्यासाठी जागा नसेल किंवा काही कारणास्तव आपण करू शकत नाही तर आपण असं दुसऱ्या साईडला जर मांडणी केली तरीही आपण करू शकतो. मांडणी आहे ते आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे याची माहिती आहे ती मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. मांडणी आहे ते आपल्याला काय करायचं आहे की एक चौरंग किंवा पाट आहे तो घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला पांढरं वस्त्र किंवा पिवळं जरी असलं तरी चालेल, तर ते अंतरायचं आहे. प्रथम आपण गणेशाची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. गणेशाची पूजा झाल्यानंतर आपण शिवपिंड आहे ती घ्यायची आहे. शिवपिंडीवरती आपल्याला पाण्याने किंवा दुधाने आपल्याला अभिषेक आहे तो घालायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचे एकशे आठ वेळा मंत्र जप आहे तो आपल्याला करायचा आहे. रोज आपल्याला अभिषेक करण्याची काही गरज नाही, फक्त पहिल्याच दिवशी आहे तो आपल्याला अभिषेक आहे तो अशा पद्धतीने करायचा आहे. आणि पूजा मांडणी आहे ते आपल्याला अगदी साध्या सिंपल पद्धतीने अशी करून घ्यायची आहे. बेलपत्र आहे ते आपल्याला व्हायचं आहे. भस्म आहे तो तोही आपल्याला पिंडीवरती आहे तो अर्पण करायचा आहे. अगदी तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालू शकतो, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, फळांचा नैवेद्य आहे तोही दाखवू शकता. अशा प्रकारे आपल्याला साधी सिंपल पूजा मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. शक्यतो करून मांडणी नाही केली तरी चालू शकते, शेवटी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. आता हे पारायण करत असताना आपण कसं करायचं आहे, हे पारायण आहे ते तुम्ही एक दिवसाचं जर करणार असाल तर तेही तुम्ही करू शकता. एक दिवसाचं पारायण करण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण की या शिवलीला अमृतामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. पूर्वी यामध्ये एकूण चौदाच अध्याय होते, पण नव्याने एक अध्याय आहे तो ॲड झाल्यामुळे एकूण पंधरा अध्याय हे झालेले आहेत. आणि हे अध्याय आहेत ते एकूण खूप मोठे आहेत, अगदी छोटे अध्याय नाहीत, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो. त्यामुळे शक्यतो करून एक दिवसाचं पारायण करण्यासाठी आपण म्हणजे तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, पण शक्यतो करून आपण करू नये, कारण आपल्याला त्रास होतो. कारण काय होतं, संसारिक आपल्या पाठीमागं कामं असतात, बऱ्याचशाच आपल्या गोष्टी असतात आपल्या पाठीमागं, आणि त्यातूनही एक दिवसाचं पारायण करणं आपल्याला खूप अवघड होतं. त्याच्यामुळे तुम्ही करू करू नका. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. आता तुम्हाला जर तीन दिवसाचं किंवा सात दिवसाचं अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. तीन दिवसाचं जर पारायण जर करायचं असेल तर रोज आपल्याला पाच अध्यायांचं वाचन आहे ते करायचं आहे. म्हणजे तीन दिवसामध्ये पाच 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 असे पंधरा अध्यायाचं पठण आहे ते करून होतं. जर तुम्ही सात दिवसाचं जर पारायण करणार असाल तर अतिशय उत्तम, कारण अगदी सोपं आणि एकदम सुटसुटीत असं होतं. म्हणजे आपल्या कामाचे व्यवस्थितपणे नियोजन होतं आणि आपली सेवाही अगदी छान आणि उत्तम आहे ती करून होते, अगदी मनापासून आपण करून होते. कारण जास्त करायचं म्हणलं की घाई गडबड होते आणि एकदम दोन दोन अध्याय जर आपल्याला सात दिवसाचं म्हटलं तर रोज दोन दोन अध्यायाचं पठण आहे ते करायचं असतं. त्यामुळे एकदम हळूवारपणे आणि व्यवस्थितपणे आपली ही सेवा आहे ती छानपैकी घडते. त्यामुळे शक्यतो करून सात दिवसाचं पारायण आहे ते आपण निवडावं, म्हणजे त्यानुसार आपण करावं. शेवटी तुमची इच्छा आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. आणि शेवटच्या दिवशी आपल्याला तीन अध्यायाचं पठण आहे ते करायचं आहे, किंवा तुम्ही पहिल्या दिवशी तीन अध्यायाचं किंवा आधीमध्ये एखाद्या वेळेस तीन अध्याय जर केले तर, कारण पंधरा अध्याय आहेत आणि सात दिवसाचे दोन दोन म्हणले तर चौदा होतात आणि पंधरावा अध्याय आहे तो राहतो. त्याच्यामुळे आपण कोणत्या तरी एका दिवशी तीन अध्यायांचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे पारायण आहे ते आपल्याला करायचं आहे. आता या पारायणाचे नियम काय आहेत? अगदी नियम थोडेसे आहेत, जास्त काही अवघड नियम नाहीत आणि ह्या नियमांचं आपल्याला काटेकोरपणे पालन आहे ते करायचं आहे. आता नियम काय आहेत तर आपल्याला परान्न आहे ते आपल्याला वर्ज्य आहे ते करायचं आहे. म्हणजे या पारायणाच्या कालावधीमध्ये आपण परान्न आहे ते खायचं नाही, ते संपूर्णपणे त्या कालावधीमध्ये आहे ते टाळायचं आहे. म्हणजे बाहेरचं काहीच नाही, अगदी हॉटेलचं नाही किंवा दुसऱ्या कोणाच्या घरचं, पाहुण्यांच्या घरी गेलो काही झालं तरी आपल्याला खायचं नाही. रक्षाबंधन आलेलं आहे, हे आलेलं म्हणजे आपण इकडं तिकडं आपलं जाणं होणार आहे, आपल्याला बाहेरचं खायचं नाही, हे आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे. त्याचबरोबर जे तामसिक पदार्थ आहेत म्हणजे ज्यामध्ये कांदा लसूण असतो, हे जे पदार्थ आहेत तेही आपल्याला या दिवसामध्ये आहेत ते वर्ज्य आहे ते करायचे आहेत. तसेच कडकडीत ब्रह्मचर्य आहे ते आपल्याला पाळायचं आहे या स सात दिवसाच्या कालावधीमध्ये. त्याचबरोबर कोणाची निंदा आहे ते आपल्याला या कालावधीमध्ये करायची नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही. जर आपण जर आपल्या हातून जर असं जर कृत्य जर आपण जर जाणून बुजून म्हणजे जाणून बुजून म्हणजे आपल्याला हे नियम माहीत असूनही आपण जर तसंच वागलो तर आपल्याला या पारायणाचं फळ आहे ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतो करून आपण आपलं कर्म आहे ते चांगलं ठेवायचं आहे आणि आपलं कर्म जर चांगलं जर ठेवलं तर आपल्याला फळही छान प्रकारे आणि चांगलं आहे ते मिळतं. ही जी सेवा आहे शिवलीलामृताचं जे हे जे पारायण आहे ते सर्वजण करू शकतं. अगदी विधवा महिला, स्त्री, पुरुष, मुलं, मुली, अगदी प्रेग्नेंट महिलाही हे सर्वजण हे करू शकतो. आता प्रेग्नेंट महिलांचा असा प्रश्न येऊ शकतो की आता मंदिरामध्ये आम्ही जाऊ शकत नाही, मग आता आम्ही काय करायचं? तर आपण मंदिरामध्ये जायचं नाही. आपल्या घरातील जे आपलं जे देवघर आहे तेथीलच आपल्या जी पिंड आहे त्याचीच आपल्याला शे सेवा पूजा आहे ते आपल्याला करायची आहे. कारण याच्या पाठीमागचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये जातो तर तिथे पिंडीवरती नाग असतो, त्यामुळे आपण ज्यावेळेस सातवा महिना लागतो तिथून विटाळही असतो आणि मंदिरातही जात नाही, हे एक कारण आहे. आणि दुसरं म्हणजे तिथं पिंडीवरती नाग असल्यामुळे तो जर आपण जर पाहिलं तर आपल्या बाळाला कालसर्पदोष आहे तो लागतो, त्यामुळे आपल्याला मंदिरात आहे ते आपण जाऊ शकत नाही. तुम्ही घरी बसून तुमची इच्छा जर असेल तर वाचू शकता. शक्यतो करून जास्त वेळ लागतो, त्यामुळे वाचण्याचं तुम्ही एखाद्या वर्षी जर नाही केलं तरी चालू शकतं, तुम्ही टाळू शकता.
किंवा तुम्ही मंत्र जप करू शकता आणि जर इच्छा जर असेल तर तुम्ही नक्कीच आहे ती करू शकता. आता आपण पारायणाला ज्यावेळेस सुरुवात करणार आहोत त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे त्या दिवशी तुम्ही करा सकाळचं, किंवा तुम्ही आदल्या दिवशी जरी मंदिरामध्ये आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे ते जरी केलं तरी चालू शकतो. शिवमंदिरात आहे ते आपल्याला जायचं आहे. शिवपिंडीवरती आपल्याला अभिषेक आहे तो अर्पण करायचा आहे. शिव शिवपिंडीवरती आपल्याला अभिषेक आहे तो घालायचा आहे. यानंतर तीन किंवा सात किंवा अकरा बेलपत्र आहेत ती घ्यायची आहेत आणि ती ओम नमः शिवाय म्हणत म्हणत आहेत ते पिंडीवरती आपल्याला अर्पण करायचे आहे. तेथे आपल्याला मंदिरामध्ये देवाला प्रार्थना आहे ती करून यायची आहे. मी अशा अशा प्रकारचं पारायण करत आहे आणि त्या माझं निर्विघ्नपणे पार पडावं. यानंतर आपण कोणतीही सेवा करत असताना संकल्पयुक्त आहे ती करायची असते, म्हणजे संकल्प करून करायची असते, त्याचं फळ आहे ते आपल्याला जलद गतीने मिळतं. तर संकल्प आहे तो आपण कशा पद्धतीने करावा, तर संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी आहे ते थोडंसं घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षदा आहेत त्या घ्यायच्या आहेत, पांढरं फूल घ्यायचं आहे. पांढरं नसेल तर पिवळं किंवा दुसऱ्या कोणत्याही रंगाचं घेतलं तरी चालू शकतं. थोडासा भस्म आहे तोही आपल्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे आणि भगवान शिवशंकरांना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. मी या या कारणासाठी म्हणजे आपलं जे कोणतं कारण असेल या कारणासाठी हे जे शिवलीलामृताचं पारायण आहे ते मी करत आहे आणि माझी ही सेवा आहे ती निर्विघ्नपणे तुम्ही पूर्ण करून घ्या. कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये अशा प्रकारची त्यांना प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि यानंतर आपण आपल्या पारायणाला आहे ती वाचनासाठी सुरुवात आहे ती करायची आहे. आता हे पारायण वाचण्यासाठी अतिशय उत्तम आणि अतिशय चांगला कालावधी म्हटलं तर म्हणजे भगवान शिवशंकरांची सेवा करण्यासाठी प्रदोष काळ हा अतिशय उत्तम काळ असतो. आता प्रदोष काळ म्हणजे नक्की काय, की दिवस मावळण्याच्या अगोदरची पंचेचाळीस मिनटं आणि दिवस मावळल्यानंतरची पंचेचाळीस मिनटं हा जो कालावधी असतो याला म्हणतात प्रदोष काळ. आणि या काळामध्ये केलेली सेवा आहे ती अतिशय उत्तम असते. त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे अगदी पहाटे केलेली सेवा ही अतिशय उत्तम असते. आता आपण वेळेअभावी किंवा आपलं काही काम आहे, काम असतात, काही कारणास्तव आपल्याला जर या काळात नाही करणं शक्य झालं तर आपण दुपारच्या वेळेमध्ये नक्कीच करू शकता, तेही चालतं तशा पद्धतीने जरी केलं तरी. आता या पारायणाचं आपण उद्यापन कशा पद्धतीने करावे. उद्यापन हे अगदी साधं सोपं आहे, जास्त काही करण्याची गरज नाही. शेवटच्या दिवशी आपल्याला संपूर्ण आपलं पारायण झालं की शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जाताना आपल्याला सव्वा किलो तांदूळ आणि एक पांढरं वस्त्र आहे ते घ्यायचं आहे. मंदिरात जाऊन अर्पण करायचं किंवा तुम्ही तिथं जर ब्राह्मण काका असतील तर त्यांनाही अर्पण आहे ती करू शकता. अशा साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला हे जे उद्यापन आहे पारायणाचं ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपण शिवलीला अमृताचं पारायण आहे ते नक्कीच आपली जर इच्छा जर असेल, आपल्यावरती जर काही संकट असतील तर ती दूर करण्यासाठी नक्कीच हे पारायण आहे ते श्रावण महिन्यामध्ये तुम्ही नक्कीच हे करा, तुम्हाला छानपैकी फरक आहे तो जाणवेल. श्री स्वामी समर्थ.